इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पोलिसांकडून कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून धरपकड सुरू आहे. तर आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहत आहोत. इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेत. रणजित, इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, नेमकं काय घडतंय त्या ठिकाणी?
अटक करावी ही मागणी इंडिया आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापुरात दाखल होत आहेत. त्यांच्या ताफ्याच्या आडवं जाऊन गनिमी काव्याने हे आंदोलन करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीचे अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी थांबलेले आहेत. सध्या खानविलकर पेट्रोल पंप परिसरामध्ये अनेक कार्यकर्ते अचानक आल्याने जोरदार घोषणाबाजी झाली आणि त्यांना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या मार्गावर देवेंद्र फडणवीस काही वेळातच जाणार आहेत, त्यामुळे इथं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले जाऊ नयेत यासाठी पोलीस अलर्ट झालेले आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला हे सध्या ताब्यात घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची या ठिकाणी चौकशी केली जाते आणि संशयित असणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेण्याचं काम सध्या पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद रणजित, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आधीच इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली होती. गनिमी काव्याने हे आंदोलन सुरू होतं, मात्र पोलिसांनी या आंदोलकांना, या कार्यकर्त्यांना आता ताब्यात घेतलंय आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचणार आहेत. आज त्यांचा कोल्हापूर दौरा आहे. वळतो पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. भैयाजी जोशींवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी देखील केली आहे. मुंबईची एक भाषा नाही तर मुंबईच्या अनेक भाषा आहेत, त्यामुळे मुंबईत येणाऱ्याला मराठी आलंच पाहिजे असं नसल्याचं विधान भैयाजी जोशी यांनी केलं होतं. त्यावरून ठाकरे यांनी भैयाजी जोशींवर हा निशाणा साधलाय.
भाषेमध्ये चालू आहे. याचा अर्थ असा आहे की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. ते घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे.
त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बहुतेक दीपकजी पण मराठी शिकले नसावे, असं काय वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायचं, भैयाजी भैयाजी काय करतायत, भैयाजी जोशी हा चिल्लर माणूस आहे. मग एक तर त्यांनी तो चिल्लर म्हणून जाहीर करावा, नाहीतर या चिल्लरचा काय बंदा रुपया असतो त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या कायद्याच्या विरोधात इकडे मराठी भाषा आली नाही तरी चालेल असं बोलण्याचं धाडस करणाऱ्यावरती एकावरती कायद्याचा जर का बडगा उगारला तर यापुढे असं कोणाची बोलण्याची हिंमत होणार नाही. आणि नाहीतर मग त्यांनी सांगावं की संघाचा आणि भाजपचा छुपा एजेंडा आहे. एकतर कारवाई करावी, नाहीतर हे जे काय पाप आहे हे त्यांनी मान्य करावं.
आणि आता उद्धव ठाकरेंनंतर raj thackeray यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठी माणूस हे वाक्य विसरणार नाही जोशी बुवा. भैयाजी जोशींच्या विधानावर raj thackeray चांगलेच संतापलेत. आपण raj thackeray यांचं वक्तव्य पाहतोय. राजकीय हेतू असल्याशिवाय हे विधान होणं नाही असं देखील raj thackeray यांनी म्हटलंय. महाराष्ट्र भाजप निषेध नोंदवणार का असा सवाल देखील आता raj thackeray यांनी उपस्थित केला. तर आपण पाहतोय भैयाजी जोशी हे चांगलेच आता अडचणीत सापडलेले आहेत. मराठी माणूस हे वक्तव्य विसरणार नाही जोशी बुवा यांनी लक्षात ठेवावं असं वक्तव्य raj thackeray यांनी केलंय. राजकीय हेतू असल्याशिवाय हे वक्तव्य होणं नाही असं देखील raj thackeray यांनी म्हटलंय. काड्या घालून नवा संघर्ष उदयाला आणत आहात, एक प्रकारे सरकारवरच त्यांनी निशाणा साधलाय. MMR मधील विकास राजकीय हेतू न समजण्या इतकी मराठी जनता दूधखुळी नाही. भाजप राज्याच्या अस्मितेला प्राधान्य देत निषेध नोंदवणार का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तर आपण पाहतोय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सहकार्यवाह भैयाजी जोशी यांनी मराठी संदर्भात केलेल्या वक्तव्याचे विधानसभेत देखील पडसाद उमटलेत. विधानसभेत भास्कर जाधवांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राची भाषा मराठीच असून प्रत्येकाला मराठी यायला हवं असं उत्तर दिलंय. मात्र त्यानंतर याच मुद्द्यावरून आदित्य ठाकरे आणि नितेश राणेंमध्ये जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली आहे.
दुसऱ्या बाजूला आपण महाराष्ट्राच्या या मराठी माणसाला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण खूप मोठ्या प्रकारचा सन्मान वजा उदो उदो कार्यक्रम वगैरे आपण सगळे करतोय. आणि मग अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये अशा पद्धतीनं मराठी भाषेचा अपमान करणं, मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सर्वांना आली नाही तरी चालेल अशा प्रकारचं विधान करणं, या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे एवढंच फक्त मला जाणून घ्यायचं आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे.
महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्यात च्या संदर्भात भैयाजींचे काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे. कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही, कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे.
आणि आता आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये इतर भाषांचाही सन्मान होतो असं फडणवीस म्हणालेले आहेत. भैयाजी जोशी यांच्या विधानावर सीएमने उत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्री यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर भैयाजी जोशी यांनी यानंतर आता या सगळ्या प्रकरणानंतर काय सारवासारव केली आहे किंवा काय स्पष्टीकरण दिलं आपण पाहूया.
मुंबई में भी विविध भाषी लोग रहते ही हैं, इसलिए स्वाभाविक रूप से अपेक्षा रहती है कि वो भी आकर यहाँ पर मराठी सीखे, मराठी समझे, मराठी पढ़े। इसका आग्रह रहना ही चाहिए, क्योंकि हर एक राज्य की अपनी वो एक पहचान है।
तर आपण पाहतोय मुंबईमध्ये येणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे असं नाही असं म्हणणाऱ्या आता भैयाजी जोशी यांनी घुमजाव केलेला आहे. मराठी आलीच पाहिजे आणि शिकलीच पाहिजे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. वळतो आता महत्वाच्या बातमीकडे. बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये भाजप पदाधिकाऱ्याने एका तरुणाला अमानुष मारहाण केली. मारहाण करणारा सतीश भोसले भाजपच्या भटके विमुक्त आघाडीचा प्रदेश पातळीवरील पदाधिकारी असल्याचं आता उघड झालंय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भोसले समोर आलाय. हा व्हिडिओ 2.5 वर्ष जुना आहे. छेडछाडीच्या कारणातून मारहाण केली होती असं स्पष्टीकरण भोसलेनं दिलंय आणि याच सतीश भोसलेवर अखेर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तर या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो एकीकडे भोसलेने अमानुष मारहाण केलेली आहे आणि दुसरीकडे त्याचा माज तो दाखवतोय. गाडीमध्ये नोटांचे बंडल तो बोनेटवर टाकत असल्याचं आपण पाहतोय आणि दुसरीकडे हेलिकॉप्टरमधून एंट्री त्याची पाहायला मिळते. हा माज येतो कुठून हा खरा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे आणि आता त्याच्यावर कोणाचा वरद हस्त आहे का आणि आता त्याच्यावरती पोलीस व्यवस्थित कारवाई करतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो खूप जुना आहे. किमान ते 2-2.5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस त्या अवस्थेत ते सांगत होत्या मला मला अत्यंत खूप वाईट वाटलं आणि मला ती परिस्थिती पाहून मला पोलीस स्टेशनला जाण्यापुरता वेळ भेटला नाही. एखाद्याच्या आई बहिणीची छेड काढल्यानंतर जर माणूस समोर गुन्हेगार दिसतोय आणि त्याला जर कायद्याच्या चौकटीत उभा केला 100% न्याय मिळेल. पण तो राग मला त्यावेळेस अनावर झाला नाही आणि त्या रागापोटी मी त्याला मारलं गेलं. जरी मी त्याला मारला असेल तर मी 100% चुकलो, मी माफी मागतो.
आणि या सर्व प्रकरणावर आता दमानिया यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. सतीश भोसले उद्या वाल्मिक कराड होईल असा इशारा अंजली दमानिया यांनी दिलाय. तसंच फडणवीसांनी स्टेटमेंट देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. जर फडणवीसांनी स्टेटमेंट दिलं नाही तर उद्या दमानिया विधान भवनाबाहेर ठिय्या आंदोलन करणार असल्याचा देखील इशारा दमानिया यांनी दिलाय.
जालना आणि सतीश भोसले याच्यावर त्यांचे काय विचार आहेत करणे सगळेच्या सगळे व्हिडिओ मी मुख्यमंत्र्यांना देखील पाठवले आहेत आणि आज अधिवेशनात त्यांनी याच्यावर भूमिका घ्यावी, नाहीतर उद्या सकाळपासून अधिवेशनाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी तिथे अधिवेशनाच्या बाहेर बसून याच्यावर ऍक्शन डिमांड करणार आहे. आणि जोपर्यंत ती मुख्यमंत्री देणार नाही, कारण महाराष्ट्राला आता दिशा देण्याची गरज आहे, हे गंभीरतेने घेण्याची गरज आहे आणि जोपर्यंत मुख्यमंत्री घेणार नाही मी तिथे ठिय्या देऊन बसणार आहे असं मी आज जाहीर करते.
तर आपण पाहतोय सुरेश धस यांच्या या कार्यकर्त्याने मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता धसांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. सतीश भोसलेच्या कृत्याचं समर्थन करत नाही, त्याच्यावर 100% कारवाई झाली पाहिजे असं सुरेश धस म्हणाले.
ती घटना 1.5 वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे. मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे. आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
बीडमध्ये एका व्यक्तीला बॅटने मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. या प्रकरणी पोलिसांनी स्वतः आरोपी सतीश भोसले विरोधात गुन्हा दाखल केलाय. आरोपीच्या अटकेसाठी पोलिसांचं पथक रवाना झालंय. पुणे आणि अहिल्यानगरमध्ये पोलिसांचं पथक रवाना झाल्याची माहिती समोर येते. आरोपी सतीश भोसले हा भाजपा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचंही समोर आलंय. वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. भाजप नेते मोहित कंबोज यांच्यावर अंबादास दानवेंनी गंभीर आरोप केलाय. जलसंपदा विभागाचा कारभार मोहित कंबोज चालवतात, त्यांच्याशिवाय खात्यातील पानही हलत नसल्याचं दानवेंनी म्हटलंय.
सभापती महोदय, आज जलसंपदा विभागात एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला तर निर्णय कोण घेतो माहिती? मोहित कंबोज. दीपक कपूर नावाचे अधिकारी आहे. मोहित कंबोजला सांगितल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही सभापती महोदय. मंत्र्यांना तर माहिती आहे का नाही माहिती, त्या खात्याचा कारभार मला माहित नाही, पण मोहित कंबोजने सांगितल्याशिवाय जलसंपदा खात्यामध्ये पान सुद्धा हलत नाही सभापती महोदय. अशा प्रकारची स्थिती आहे. कोण आहे मोहित कंबोज? कोण आहे मोहित कंबोज? मोठे मोठे विषय ग्रामीण भागाले धरणाचे वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन प्रोजेक्ट, दुरुस्ते, पाट चारे असतील, वेगवेगळ्या सध्या पाण्याचे प्रश्न आहेत, निर्णय कोण घेतो? मोहित कंबोज.
तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आपली बदनामी थांबवा अशी मागणी पीडित महिलेनं केली आहे. अन्याय सहन न करता आपण लढणार आहोत, या संदर्भात राज्यपालांना भेटणार असल्याचं देखील या महिलेनं म्हटलंय. तर पीडित महिलेशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ओमकार कदम यांनी, पाहूयात.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर काही गंभीर आरोप झालेले आहेत. एका महिलेने ते आरोप केलेले आहेत.
त्याची कोर्टाने असं साक्ष झाली आणि मग हे असं नाही, मी केस मागे घेतली म्हणून त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे, त्याला असं सोडलेलं नाहीये. माझ्याकडे मी का जर हे करत नाही तर माझ्याकडे दोन पर्याय आहेत की एकतर हा अन्याय सहन करणे किंवा मग बदनामीला सामोरं जायचं नसेल तर मग कुटुंबासह आत्महत्या करणे. मग मी काय करावं? प्रश्न आहे माझा की मी काय करावं मग. आणि त्यासाठी मग मी ठरवलेलं आहे की मी आत्महत्या नाही करणार, मी अन्याय, माझ्यावर अन्याय झालाय त्यासाठी मी लढणार आणि मी उपोषणाला बसणार. मी त्यांची पण गाठ घेणार आहे त्या संदर्भात राज्यपालांची, आणि त्यांनाही सांगणार आहे की मी अशी अशी, आणि हे किती दिवस मी सहन करायचं, अजून किती वर्ष मी सहन करायचं. माझी मागणी फक्त एवढीच आहे की माझी बदनामी थांबली पाहिजे. आणि हे तो जाणून बुजून करतोय, तो 2016 FIR केल्यापासून आजपर्यंत तो करतोय, ते थांबलं पाहिजे. बाकी त्याचा राजीनामा घ्या, त्याला काही करा, ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
तर मंत्री जयकुमार गोरेंनी खासदार संजय राऊत, आमदार रोहित पवार आणि एका यूट्यूब चॅनल विरोधात हक्कभंग दाखल केलाय. आपल्या विरोधात षडयंत्र रचल्याचा आरोप देखील गोरेंनी केलाय.
माझी या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, अशा पद्धतीचं अर्ज देणं, अशा पद्धतीचं प्लॅन करणं, राज्यपालाला अर्ज देणं आणि त्याच्यावर आपण चौकशी केल्यानंतर संबंधितांनी ज्यांनी अर्ज केला ते सांगतात की मी अर्ज केला नाही, अशी चौकशी अध्यक्ष महोदय याची, मुख्यमंत्री महोदय याची चौकशी झाली पाहिजे. माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे की आपण या संदर्भातली चौकशी कराल आणि माझ्यासारख्या सामान्य सदस्याला न्याय द्याल अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो.
आणि आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चारचाकी वाहनांनंतर आता ज्यांच्या नावात बदल, त्रुटी किंवा चुका आहेत अशा लाडक्या बहिणी त्याच आहेत का याची पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन त्याची खात्री केली जाते. दरम्यान पडताळणी पूर्ण झाल्यावरच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चचा एकत्रित लाभ मिळणार असल्याचं देखील समजतंय.
छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित विकी कौशलचा छावा चित्रपट नवा इतिहास रचण्याच्या मार्गावर आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय प्रेक्षकांसाठी. प्रेक्षकांच्या पसंतीला उतरलेला छावा लवकरच 500 कोटींचा टप्पा पार करणार आहे. तिसऱ्या आठवड्यातही छावा चित्रपट कमाई करतोय. आतापर्यंत छावाने 477 कोटींचा गल्ला जमवला. आणि आता तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का? एकापेक्षा जास्त तुमच्याकडे पॅन कार्ड असतील तर सावध व्हा, कारण तुमच्यावर कारवाई होऊ शकते. असाच एक मेसेज सध्या व्हायरल होतोय. त्यामध्ये कारवाईबाबत दावा देखील करण्यात आलाय. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली आहे आणि त्यावेळी काय सत्य समोर आलंय तुम्हीच पहा.
दोन पॅन कार्ड काढाल तर जेलमध्ये जाल. डुप्लिकेट पॅन कार्ड वापरणाऱ्यांनो सावधान. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? एकापेक्षा जास्त पॅन कार्ड तुमच्याकडे असतील तर वेळी सावध व्हा आणि एकच पॅन कार्ड वापरा, नाहीतर तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. हे आम्ही का म्हणतोय तुम्ही हा रिपोर्ट पाहिल्यानंतर कळेल. कारण काही लोक दोन दोन पॅन कार्ड वापरतायत, त्याचा गैरवापर करत असतात. मात्र आता दोन पॅन कार्ड आढळल्यास गंभीर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. तसा एक मेसेज व्हायरल होतोय. या मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. तुमच्याकडे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असतील तर सावध व्हा. आयकर विभागानं डुप्लिकेट पॅन कार्ड धारकांवर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. हा मेसेज व्हायरल होतोय, त्यामुळे याची माहिती सगळ्या पॅन धारकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. मात्र खरंच दोन पॅन कार्ड असतील तर कारवाई होणार आहे का, याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं पडताळणी सुरू केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. एकापेक्षा जास्त पॅन कार्ड वापरणं कायद्यानं गुन्हा आहे. करदात्याला एकापेक्षा जास्त पॅन कार्ड ठेवता येत नाहीत. डुप्लिकेट पॅन कार्ड बनवलं असेल तर सरेंडर करा. पॅन कार्ड एकापेक्षा अधिक असल्यास 10,000 रुपये दंड आहे. बँकिंग आणि आर्थिक व्यवहारांमध्ये समस्या येऊ शकते. दोन पॅन कार्ड असल्यास कारवाई होऊ शकते हा दावा आमच्या पडताळणीत सत्य ठरलाय. त्यामुळे तुमच्याकडे दोन पॅन कार्ड असतील तर लगेचच सरेंडर करा. पण दोन पॅन कार्ड असल्यास एक सरेंडर कसं करायचं ते देखील पाहूयात. तुमच्या जवळचं अतिरिक्त पॅन कार्ड ताबडतोब सरेंडर करा. NSDL किंवा UTIITSL च्या पोर्टलवर जा.
आवश्यक कागदपत्र जोडून फॉर्म सबमिट करा. सरेंडर केलेल्या पॅन कार्डची पावती मिळेल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्याकडे असलेलं अधिकचं पॅन कार्ड सरेंडर करा, नाहीतर तुमच्यावर कारवाई होईल. Report, Saam TV news.
सुरुवात मी करून देऊ का? मग ते जे ठरलं ते बोल.
बोलू.
हा,
सुखसागर नगर कात्रज भागातील हरिभक्त पारायण पुंडलिक विठ्ठल टिळेकर हे खेळाचे मैदान आज कित्येक वर्ष झालं बंद अवस्थेत आहे. तेथील स्थानिक विद्यार्थ्यांना, नागरिकांना आणि खेळाडूंना खेळण्यासाठी पर्यायी मैदान उपलब्ध नाहीये. त्याच्यामुळे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आणि आज तिथे दारू पिणारे व्यक्ती मैदानामध्ये संध्याकाळी दारूचा त्यांनी अड्डा बनवलेला आहे. तर आज आम्ही आयुक्तांना प्रमुख मागणी केलेली आहे की त्या ठिकाणी ते मैदान लवकरात लवकर चालू करावे. महानगरपालिकेने एवढे कोट्यवधी रुपये खर्च करून आज तिथे मैदान उभारण्यात आलेलं आहे आणि ते जुगारी अड्डा, दारूचा अड्डा हे असं चुकीच्या पद्धतीने तिथं कामं केली जातात.
आज तसं पाहिलं तर त्या भागात आहे ना की छोटे छोटे अरुंद रस्ते आहेत. आज हा दक्षिण भागातील जो कात्रजचा जो भाग आहे, इथं हा नव्याने उपनगरात डेव्हलप झालेला आहे आणि तिथं.